केपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आपली चर्चा सुरू आहे इंदापूर निवडणुकीच्या निकालाच्या महाकव्हरेज बाबत. आतापर्यंत बारावी फेरी झालेली आहे. तर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्रथमतः सबस्क्राईब करा, ही आपल्याला विनंती. म्हणजे पुढच्या फेरी सगळ्या पंचवीस फेऱ्या आहेत, त्या सगळ्या फेरींचे निकाल आपल्यापर्यंत पोहोचतील. तर बाराव्या फेरी अंती दत्ता मामा भरणे हे पंधरा हजार सहाशे एकोणसाठ मतांनी पुढे आहेत. तर एकूण मताधिक्य असं आहे की दत्तात्रय विठोबा भरणे यांना साठ हजार नऊशे पंचवीस मतं, तर हर्षवर्धन शहाजीराव पाटील यांना पंचेचाळीस हजार दोनशे सहासष्ट मतं आणि जो तिसरा उमेदवार होता प्रवीण माने यांना पंधरा हजार सातशे एकवीस मताधिक्य झालेलं आहे बाराव्या फेरी अंती. आता अजून तेरा फेऱ्या बाकी आहेत. निवडणुकीचं चित्र कधीही पालटू शकतं, काय होईल काय सांगता येत नाही. परंतु तुम्ही असंच आपल्या सोबत राहा जा राहा आणि येणारा प्रत्येक व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ ह्याचं अपडेट मिळेल. तुम्हाला प्रत्येक मोजणीची जी फेरी आहे त्याची अपडेट मिळेल. जसं आपल्याला वाटत होतं की चुरशीची निवडणूक होईल, परंतु असं काय झाल्याचं दिसून येत नाही. महाराष्ट्रातलं जर चित्र आपण पाहिलं तर महायुतीचं दोनशे प्लस असं दाखवतंय, भरभरून असं यश दाखवतंय. त्यामध्ये अजित पवार एकटे चव्वेचाळीस सीटा पुढे दाखवतोय, पण हा निकाल नाही तर अजून ह्याची बे होणार आहे पुढं, म्हणजे निकाल होणार आहे. पंचवीस फेऱ्या प्रत्येक मतदारसंघामध्ये आहेत जवळपास. आता बारा ते पंधरा फेऱ्याच्या दरम्यानचा निकाल आहे हा, परंतु इंदापूर तालुक्याचा हा बाराव्या फेरी अंती दत्तात्रय भर विठोबा भरणे हे पंधरा हजार सहाशे एकोणसाठ मतांनी पुढे आहेत. तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे अजून राहिलेल्या उर्वरित फेऱ्यांचा आपल्याला निकाल पाहता येईल. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.